चला पुढचा प्रश्न बघा, खूप सोपा प्रश्न आहे. माझा पहिला वाक्य काय असतो की खूप सोपा प्रश्न आहे, आहे की नाही? प्रश्न किती कठीण असो पण खूप सोपा प्रश्न आहे. म्हणजे याचा मागे एक पण एक सिद्धांत आहे. म्हणजे कसं माहीत आहे का, मी म्हणतो ना की खूप सोपा प्रश्न आहे की तुम्हाला असं वाटतं अरे खरंच खूप सोपा प्रश्न असेल, बरोबर आहे, पण आपण उगाचच टेन्शन घेत आहोत. ते तुमचा टेन्शनवरती मात्रा कमी करण्यासाठी हा एक हास्य प्रकार आहे, बरोबर. चला, खरं तर सोपा प्रश्न आहे, असं काही तेवढं कठीण पण नाही आहे. चला सुरुवात करूया. 420 चाय म्हणजे गुणाकार, 36 हा टक्क्यामध्ये 100 वजा 350चा 56% बरोबर x minus 94 आहे की नाही? असं तर रीत आहे की नाही? हे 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 प्रोसिजर आली की तुमच्याकडे आली? आता बघा, याला आता काटापिटी करा रे भाऊ. हे बघा, हे 1 0, हे 1 0, पुन्हा बे पंचे 10, बे 18 36 आला लक्षात? पुन्हा अजून याला कपेल नाही कपेल, ठीक आहे. 42 गुणिला 18 भागेला 5 वजा हे 1 0 कपेल, हे 1 0 कपेल, 5 दुनी 10, 5 7 35, पुन्हा हा कपेल बे दुनी 4, उरला किती 1, बे आठी 16, म्हणजे 7 गुणिला 28 बरोबर x minus 94 बरोबर. मग याला बघा, 5 8 40, 5 8 40, उरले किती 2 पॉईंट 5 चौक 20, म्हणजे 8.4 इंटू 18 मायनस याचा गुणाकार करून घ्या, 7 8 56ची 6 8 5, 7 दुनी 14, म्हणजे हा किती आला 19, म्हणजे 196. आता हे करा, 18 चौ 72ची 2 हातची 7, 18 8 18 8 118चा फळा येत नाही, 144. तुम्हाला 18चा फळा येत नाही. हां, 18 चौ 72ची 2 हातचा 7, 18 8 144, 7 ना 4 नाही, हां बरोबर आहे, हां 7 अधिक 4 11ची 1, हातचा 1, 4 अधिक 1 5 आणि हा 1, म्हणजे किती आला 151. पण पॉईंट किती आहे 1 नंतर, तर इथे एक आपण काय देऊ, पॉईंट देऊ, वजा 196 बरोबर x minus 94. समजला? समजला की नाही समजला? का नाही समजला?
पुन्हा सांगा.
अरे तर याचा आपण काटापिटी केलं ना.
ते समजलं.
हां.
ये पॉइंट में कैसा है? 1.4.
ये कैसे आया? तो 5 8 40, उरले किती इथं? 2. हे पॉईंट दिलं इथं, कारण की 2 हे लहान संख्या आहे, 5 मोठी संख्या आहे. पॉईंट दिल्यानंतर इथं 0 दिलं, इथं किती झालं? 20, 5 4 20, म्हणून 8.4 आलं. कळलं? आता 8.4 गुणिला 18, 8.4 गुणिला 18 म्हणजे 151.2 वजा याचा गुणाकार केल्यावर 196 आला. समजला? समजलं की नाही समजलं? हां, आता याचा वजा करूया पहिले, किती येते? 196 पहिले घ्या, कारण मोठी संख्या पहिले घेऊ. आणि 100 इथं 10 म्हणून 2 गेले 8, हातचा 1, 6 म्हणून 3 गेले काय
151 तुम्ही 52.
52 घेतलं का? सॉरी 151, माय मिस्टेक. 10 म्हणून 2 गेले 8, हातचा 1, 10, 6 म्हणून 2 गेले 4 आणि 9 म्हणून 5 गेले 4. आलं लक्षात? आता मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं इथं काय आहे? मायनस, म्हणजे मायनस 44.8 बरोबर x 94. आलं लक्षात? एवढं समजला? आता मायनस 44.8 हा इकडे आल्यावर काय होणार? प्लस 94 बरोबर एक्स. आता मायनस आणि प्लस काय होणार? <coughs> मायनस होणार. आता मोठी संख्या कोणती आहे? 44, सॉरी 94 आणि मायनसमध्ये किती घेऊ? 44.8. 10 मधून 8 गेले 2, हातचा 1, 14 मधून 5 गेले 5 आहे ना, 9 होणार ना रे, 9, 14 5 गेले 9, ठीक आहे, हातचा 1, 9 म्हणून 5 गेले 4, म्हणजे आपला आन्सर किती आला?
14 मधून 5 9.
49.2 असायलाच पाहिजे. काही मिस्टेक झाली का एकदा चेक करून घ्या. मिस्टेक झाली आहे का कुठे? नाही झाली आहे. इथं मायनस प्लस, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस झालं, इथं आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देणार, बरोबर. 49.2 बघूया आन्सर आले आहे का? 49.2, येस, आपला आन्सर हा अगदी बरोबर आहे. समजला? अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, सॉल्व करायचं. कॉन्सेप्ट बरोबर ठेवा आणि जे काही प्लस मायनस जे आहे, गुणाकार भागाकार जे आहे, बेरीज वजाबाकी आहे, ते व्यवस्थित पद्धतशीर करा. तुमचा आन्सर कधीच चुकीचा येणार नाही. कळलं?
बघा मित्रांनो, आता हा तर आपण बाय सिस्टम किंवा बाय मेथड आपण हा सॉल्व्ह केलेला आहे, पण याच प्रश्नाला मी वेदिक मॅथ्सने किंवा डिजिट सम या पद्धतीने मी सॉल्व्ह करणार आहोत. आपण लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्न काय आहे? 420चा 36% वजा 350चा 56% बरोबर x minus 94, बरोबर. आता याला बघा, 4 अधिक 2 6, गुणाकारामध्ये 6 अधिक 3 9, मायनस 5 अधिक 3 8, गुणाकारामध्ये 5, 6 5 11, 1 11 1 अधिक 1 2, बरोबर x minus 94. 9ला काढून घ्या, 9 सका 54, 5 अधिक 4 9, वजा 8 दुनी 16, 6 अधिक 1 7, बरोबर x minus 4. 9 मधून 7 गेले 2, बरोबर x minus 90 only 4, बरोबर x minus 9 4, हा प्लस तिकडे गेल्यावर मायनस 2, x बराबर मायनस मायनस प्लस म्हणजे 4 अधिक 2 6. तर ऑप्शनमध्ये ज्या प्रश्नाचा जो ऑप्शन आहे ज्याचं कॅल्क्युलेशन 6 होत असेल तो फायनल आन्सर. जसा आपला आन्सर निघालेला होता 49.2, 9ला कापा, 4 अधिक 2 6. अशा पद्धतीमध्ये आपण डिजिट सम पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह करू शकतो अगदी कमी वेळात. फक्त तुम्हाला ते कॉन्सेप्ट माहीत असायला पाहिजे. समजलं? तुम्हाला जर वेदिक मॅथ पद्धतीने गणित आवडला असेल तर शेवटी लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Okay okay.